परचंडा, पाटोदा आणि हिप्परगा कोपदेव येथील शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की खरीप हंगाम जवळ आला आहे आणि आपल्याला आता पेरणी योग्य बियाणाची निवड करायची आहे.
उभा व्हिडिओ काढायचा व्हिडिओ.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे बियाणे चांगले असेल तर पिकाची उगवण क्षमता चांगली असते आणि म्हणून योग्य बियाणाची निवड ही शेतकऱ्यासाठी फार महत्त्वाची बाब आहे.
हो उपसरपंच, फोटो काढायचा या. या या असं उभा राहा तर जवळ घे ना सगळ्या जवळ.
आणि शुद्ध किंवा योग्य बियाणाची निवड करण्यासाठी दोन
पेपरला बातमी द्यायची.
काय रोड
पद्धतीचा शेतकऱ्यांनी अवलंब करावा. यामध्ये गोनपाट पद्धत ही एक अतिशय चांगली पद्धत आहे. यामध्ये गोनपाटाचं पोतं ओलं करून त्यावरती शंभर बियाणे ठेवावे.
या रे या की या रा आज एक बार काढू द्या की
पाच ते सहा दिवस या पोत्यावरती स्प्रे करावा, ज्याच्यामुळे त्या गोनपाटातली आर्द्रता, ओलावा कायम राहील.
बापू इथे या की इथं निघत नाही या.
आणि पाच सहा
या जवळ या.
इथे या इथं रंगा.
दिवसानंतर जर टाकलेल्या शंभर बियाणापैकी सत्तर बिया उगवल्या तर त्या बियाणांची उगवण क्षमता अतिशय चांगली आहे असं समजून हे बियाणे पेरणीसाठी वापरावे. यानंतर बीज प्रक्रिया करण्यासाठी पेपर पद्धत ही एक पद्धत वापरली जाते. आता पेपर पद्धतीमध्ये पेपर ओला करावा, त्याच्यावरती शंभर बियाणे टाकावे. पेपरची आर्द्रता, ओलावा कायम राहावा यासाठी त्याच्यावरही चार ते पाच दिवस पाण्याचा स्प्रे करावा आणि चार पाच दिवसाच्या नंतर जर सत्तर टक्के बियाणांची उगवण झाली तर ते बियाणे उगवणक्षम आहे, पेरणीसाठी अतिशय योग्य आणि चांगलं आहे असं समजून त्या बियाणांची पेरणी करावी. आता हे बियाणे पेरणे अगोदर या बियाणावर बीज प्रक्रिया करणे अतिशय महत्त्वाचे असते, कारण आपण जे पीक घेतो त्या पिकावर कीड, रोग याचा कमीत कमी प्रादुर्भाव होण्यासाठी बीज प्रक्रिया महत्त्वाची असते.
थांबा की जरा.
या बीज प्रक्रिया करण्याच्या दोन पद्धती आहेत.
ए भंगार
यातली एक पद्धत आहे रासायनिक बीज प्रक्रिया.
हा शासनाचा लाभ उचलायला उचललेले विचार.
यामध्ये कार्बोडिक्सिम सदोतीस पॉईंट पाच टक्के आणि थायरम सदोतीस पॉईंट पाच टक्के हे तीन ग्रॅम प्रति किलो बियाणास लावावे. हे बाजारामध्ये विटावॅक्स या नावानं उपलब्ध आहे. या पद्धतीने बीज प्रक्रिया करता येते. याला रासायनिक बीज प्रक्रिया म्हणतात.
याशिवाय जैविक पद्धतीने सुद्धा बीज प्रक्रिया करता येते. जैविक पद्धतीने बीज प्रक्रिया करत असताना रायझोबियम पंचवीस ग्रॅम किंवा सहा मिली रायझोबियम आणि पंचवीस ग्रॅम पी एस बी किंवा सहा मिली पी एस बी प्रति किलो बियाणास लावावे. बी बी एफ किंवा रुंद सरी वरंबा पद्धतीने पेरणी करावी, कारण रुंद सरी वरंबा पद्धतीने पेरणी केल्यामुळे उगवत असलेल्या पिकाला योग्य अंतर मिळतं, पिकामध्ये हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश पिकाच्या मुळापर्यंत पोहोचतो आणि यामुळे त्या पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होऊन शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये चांगल्या पद्धतीने भर पडते, चांगलं उत्पन्न येतं आणि त्यामुळे ही रुंद सरी वरंबा पद्धत अतिशय चांगली पद्धत आहे. हे सगळं करत असताना शेतकऱ्यांनी आणखी एका गोष्टीची कटाक्षाने काळजी घेतली पाहिजे, ती अशी की पेरणी योग्य पाऊस झाल्यावरच पेरणी करावी, त्याशिवाय चांगल्या पद्धतीची उगवण होणार नाही. असं आवाहन श्री फड येयन कृषी सहाय्यक आपणा सर्व शेतकरी बांधवांना करत आहे. खरीप हंगामाच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
का आपल्या?